व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सुक्की खेंगटाची भाजी पाहणार आहोत. संक्रांतीच्या अगोदर भोगीचा सण असतो. या भोगी म्हणलं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तिळाची भाकरी आणि खेंगटाची भाजी केली जाते. खेंगटाच्या भाजीला काही काही भागामध्ये मिक्स भाजी पण म्हटलं जातं. चला तर मग झटपट पद्धतीने सुरुवात करूया आपल्या सुक्की खेंगाट भाजीला. खेंगटाची भाजी म्हणलं की आपल्याला खूप साऱ्या भाज्या लागतात, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यासाठी मी इथे चार वांगी बारीक बारीक कट करून घेतलेली आहेत. वाटाण्याच्या शेंगा छान अशा सोलून घेतलेल्या आहेत. इथे मी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत छान अशा निसून, त्याला वालाच्या शेंगा पण म्हटलं जातं. त्यानंतर मी इथे ओला हरभरा सोलून घेतलेला आहे आणि पाच गाजरं मी इथे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. आणि मी इथे थोडेसे बोरं घेतलेले आहेत, जास्त असे बोरं घेतलेले नाहीत. मी इथे तीळ छान असे निसून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपण झटपट बनवूया आपली खेंगटाची भाजी. इथे मी कढई गरम करायला मांडलेली आहे. त्यामध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये मी मोहरी जिरे घातलेले आहेत एक चमचा. त्यानंतर ना मी ते अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याची छान अशी पेस्ट करून घेतली होती, ते मी आता ते टाकत आहे. ते आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे सगळं. ते छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा मटण मसाला टाकायचा आहे, दोन चमचे घरगुती मसाला टाकायचा आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. ते सगळं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कट केलेलं वांगं टाकायचं आहे. ते छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना गाजर टाकायचं आहे. ते छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला जे हरभरे सोलून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. ते छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना ज्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत त्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि ते छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना जे वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या होत्या सोलून ते वाटाणे आपल्याला छान असे टाकायचे आहेत आणि ते छान असं परतून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर मी त्यामध्ये एक चमचा हळद टाकत आहे.
आणि एक चमचा मीठ टाकत आहे. ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे तीळ घेतलेले आहेत ते आपल्याला छान असे धुवून आणि निसून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. ते सगळं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे बोरं आहेत ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. आता बोरं टाकल्यानंतर ना छान असं आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. सगळं छान असं परतून घेतल्यानंतर ना त्यामध्ये बोरं टाकल्यानंतर ना आपल्याला त्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. ते छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला त्यावरती कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यावरती दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटं झाल्यानंतर ना ते आपल्याला झाकण काढायचं आहे. ते खूप छान पद्धतीने तुम्ही पाहू शकताय आपली खेंगटाची सुकी भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला खूप सोप्या साध्या पद्धतीने खेंगटाची भाजी सांगितलेली आहे. ते तुम्ही भोगीलाच नाही तर तुम्हाला जर मध्ये आधी आवडत असेल तरीही तुम्ही बनवून खाऊ शकताय. आणि त्यासोबत तिळाची भाकरीही खूप चवदार लागते. मी तुम्हाला खूप सोप्या साध्या पद्धतीने सगळी रेसिपी सांगितलेली आहे. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता.